जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम बांधवांनो. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील कामगारांच्या हितासाठी, कल्याणासाठी, न्यायासाठी, हक्कासाठी अनेक आंदोलने केली, चळवळी उभारल्या. 1942 ते 1946 या कालावधीत मजूर मंत्री म्हणून कार्य करत असतेवेळेस कामगारांच्या हिताची अनेक नवीन कायदे तयार केले. कामगारांसाठी जी जुनी कायदे होते त्यात सुधारणा घडवून आणल्या. किमान वेतन, कामाचे तास निश्चिती, स्त्री पुरुषांसाठी समान कामासाठी समान वेतन, प्रॉव्हिडंट फंड, जे कामगारांच्या मुलांसाठी शिक्षणाची व्यवस्था, कामगार काम करत असताना अंतर्गत प्रशिक्षण, स्वस्त धान्य दुकान, स्त्री पुरुषांना समान वेतन आणि स्त्रियांसंदर्भात अनेक नवीन कायदे त्यांनी या कालावधीत केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्यक्ष कृती करणारे होते. त्यांनी कोळसा खाणकाम आणि चायची जी मळे होती त्या ठिकाणी कामगार कसे काम करतात हे पाहण्यासाठी प्रत्यक्ष भेटी दिल्या. अशीच त्यांची एक अविस्मरणीय भेट आहे. 9 डिसेंबर 1943 रोजी धनबाद येथील कोळशाच्या खाणीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन भेट दिली. प्रत्यक्ष कोळसा कसा काढतात, कामगार कसे काम करतात यासाठी 400 फूट खोल खाणीत स्वतः अधिकाऱ्यांना घेऊन उतरले. त्या एवढ्या खोल अंतरावर ऑक्सिजनचं प्रमाण कमी असते, त्यावेळेस 400 फूट खोल खाणीत कामगार पुरुष आणि स्त्रिया कशा काम करतात हे बघितलं, त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्या ठिकाणी एक गरोदर महिला काम करत असताना बघितलं. या गोष्टीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अत्यंत संताप आला. ते वर आलेत आणि जे व्यवस्थापन मंडळ होतं त्यांच्यासोबत चर्चा केली आणि तिथूनच स्त्री आणि पुरुषांना समान काम, समान वेतन आलं. त्याचबरोबर स्त्रियांसाठी गरोदर असते वेळेस प्रसूती पगारी प्रसूती रजा, प्रसूती होण्याच्या अगोदर 10 आठवडे आणि प्रसूती झाल्यानंतर 4 आठवडे अशा पद्धतीनं त्यांनी काम केलं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मजूर मंत्री आणि विविध खात्याचे मंत्री म्हणून काम करत असते वेळेस प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाणं, त्या क्षेत्रात काय सुधारणा करता येईल यासाठी प्रयत्न करणं, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कटिबद्ध होते.
तसेच पुढे वर्धा येथील नगरपालिकेतील सफाई कामगारांनी संप केला. त्यावेळेस त्या ठिकाणच्या प्रशासनाने सांगितलं, अगोदर तुम्ही तुमचा संप मागे घ्या, तेव्हा आपण चर्चा करू. या त्यांच्या संपाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्यक्ष पाठिंबा दिला. त्यामुळे त्या ठिकाणच्या प्रशासनाला त्यांच्या मागण्या मान्य करून म्हणजे पगार वाढ दिली, गणवेश आणि भत्ता हे दिलं आणि त्यांच्या मागण्या मान्य झाल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतातील कामगारांच्या हितासाठी फार मोठं योगदान आहे, हे आजच्या आपल्या देशातील सर्व कामगारांनी समजून घेतलं पाहिजे. तसेच आज जे केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये विविध खात्याचे मंत्री असतात, त्यांनी देखील शेतकऱ्यांच्या शेताची प्रत्यक्ष स्थिती कशी आहे हे पाहणी करण्यासाठी प्रत्यक्ष शेतात गेले पाहिजे. फक्त फोटो काढण्यासाठी नव्हे तर शेतकऱ्यांच्या हितासाठी, कल्याणासाठी काय करता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आज ओला दुष्काळ पडतो, महापूर होतो, शेतातले पिकं जनावर वाहून जातात आणि फक्त मंत्री हे फोटो सेशन करण्यासाठी, आम्ही तुमच्यासोबत आहोत हे दाखवण्यासाठी फक्त हे दिखावा करतात, नाटक करतात. पण आजच्या सर्वच मंत्र्यांनी असं न करता शेतकऱ्यांची स्थिती काय आहे, कामगारांची स्थिती काय आहे, महिलांची स्थिती काय आहे, शिक्षणाची स्थिती काय, आरोग्याची स्थिती काय, रोजगाराची स्थिती काय आहे हे प्रत्यक्ष बघून त्यांनी काम केलं पाहिजे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस 9 डिसेंबरला कोळसा खाणीस भेट दिली त्यावेळेस त्यांनी एका कामगाराच्या घरी गेले, त्यांच्या जीवनाची स्थिती काय आहे, दर्जा काय आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः बघितले आणि त्याच्यामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले. हे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि कार्यकर्तृत्व ऐकतो, वाचतो त्यावेळेस निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भारतातील कामगारांसंदर्भात फार मोठे योगदान आहे ही गोष्ट आपल्या लक्षात येते. आणि आजच्या आपल्या देशातील सर्वच जाती धर्मातील कामगारांनी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे विचार, कार्यकर्तृत्व समजून घ्यावे, अंगीकारावे आणि त्यांना आपला आदर्श मानून आपण आपल्या जीवनाची वाटचाल करून उन्नती साधावी.